हॅलो नमस्कार मित्रांनो, तर व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला की आपला बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर, आपला यूट्यूब चॅनलवर Raghu Shinde vlog या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच आपला व्हिडिओ आला नव्हता. तर काय मित्रांनो, हे तर मला वाटलं की आपण व्हिडिओ आता आज टाकायला पाहिजे, कारण की आपले जे पब्लिक आहे मित्रांनो <laughs> ती काय करते आपल्याला विसरून जायची, तिच्यामुळं आज व्हिडिओ टाकावं असं मला वाटलं. तर काय काय म्हणतात, तर तुम्ही मित्रांनो कसे आहात कसे नाहीत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो, कोणासोबत बिन चांगले राहत जा, चांगले संबंध ठेवत जा, कारण की माणसाला एकदा समजा आपण गमावलेलं काय म्हणतात तर हे असते, काय म्हणतात तर एकदा माणूस चुकी करू शकतो, त्याला समजावून सांगितलं तर चुकी तो दुरुस्त पण करू शकतो. याच्यासाठी कुणाला पण समजावून सांगायचा प्रयत्न करा आणि कुणाला पण काय म्हणतात तर चांगले राहा, चांगले संबंध ठेवा, चांगले वागा, कारण मित्रांनो चांगले वागसाल तरच काहीतरी जगण्याला अर्थ आहे, नाही तर काहीच अर्थ नाही. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात कसे नाही हे काय करा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे पाहू शकता की आपला इथं मूंग आहे आणि मूंग आता आपला शेंगा, मुंगाच्या शेंगा वाळलेल्या आहेत. तर आता आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये काय करायचं आहे, मूंग काय करायचं आहे कापून घ्यायचं आहे आणि लगेच दोन दिवसांनी काय करायचं आहे सुडी घालायची आणि लगेच हालेरमधून काढायचं आहे भावांनो. तर तर मग बाकी तुमचा विशेष काय चालू आहे काय नाही हे कमेंट बॉक्समध्ये तर सांगाच भावांनो. आणि आता आपण काय करणार आहे, आता मस्त आता पोहायला जाणार आहे आणि पोहल्याच्या नंतर भावांनो आपण काय करणार आहे, मस्त लगे आता लय ऊन तपाले भावांनो, काय करायचं आहे पोहायचं आहे. पोहल्यानंतर मस्त असं फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ वगैरे म्हणजे विहिरीमध्ये उडी टाकायची, मस्त लगे खूप खूप मजा करायची, कारण हे जीवनच असं आहे मित्रांनो. <laughs> तर चला मित्रांनो जाऊ आपण आता पोहायला. ओके, पाहू शकता की आपण इकडे कपडे वगैरे काढले, तिकडे इकडे कपडे ठेवलेले आहेत मस्त. आणि इकडे दाखवतो की विहीर आहे, इकडे बघू शकता की इकडे शेतकऱ्यांची हळद वगैरे आहे आणि विहीर सुद्धा आहे भावांनो, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो किती नंबर एक पाणी आहे. हे हागायले तिकडं <laughs> दोन मित्र. तर मित्रांनो इकडे पाहू शकता पाणी गिनी किती टकाटक आहे, किती मस्त आहे. तर आता आता लेकरं उड्या खाणार आहे, तर मी पण खाणार आहे भावांनो. तर व्हिडिओ काय करा मित्रांनो शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि चॅनलवर नवीन असेल भावांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
असं म्हण ना आमच्या गावची.
बराबर म्हणतो तू काय फक्त. हा.
कार्तिक बुक्कन.
इकडे आमच्या गावची इथे पोवायची आहे. आम्ही आता पोहत आहे.
मोबाईल खाली गेला पाहिजे रघुजी, उठून गेला.
तर मित्रांनो, आता आपण फायनली पोहलो आणि पोहल्याच्या नंतर पाहू शकता मित्रांनो की आपण आलो होतो आपल्या शेताकडे. आणि शेताकडे आल्याच्या नंतर भावांनो की तुम्हाला सांगतो की मस्त आता संध्याकाळ झालेली आहे, बघू शकता सूर्य पण तिकडे गेला आहे आणि आपण मस्त आपल्या बाज वगैरे टाकलेले आहे. आता म्हणजे की आपलं आता मग थोड्या दिवसावर आलेला आहे आणि थोड्या दिवसावर आल्याच्या कारणानिमित्त काय की आपल्याला आता जागेला असते, कारण आता एवढे डुकरं वगैरे खेळतात की आलेल्या मुंगाला काय करतात ते की घुसमळून सगळं मुंग खराब करून टाकतात. तर त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, आता मग आपल्याला चार पाच दिवसाची मस्तपैकी चांगल्यापैकी जागल करायची आणि मुंग चांगल्यापैकी राखायचं आहे. तर तुम्ही पण आपला मुंग राखायला या, आमची मदत करा, ही तुम्हाला एक आम्ही <laughs> विनंती करतो भावांनो. आणि तर भावांनो तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही काय करा मस्त सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असेल भावांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या, कारण मित्रांनो मी तर गरीब माणूस आहे. <laughs> गरीब माणसावर प्रेम ठेवा मित्रांनो, शेतकरी माणसावर पण प्रेम ठेवा आणि कुणाची पण मित्रांनो काळजी घेत जा, त्याच्यामुळं कोणी पण आपली काळजी घेईल आणि सर्व एकमेकासोबत चांगले वागत जा भावनो. कारण दुनिया दुनिया नहीं रही अब, क्या हुआ है, भूतों की दुनिया चल रही है. <laughs> तर मित्रांनो चला bye bye, love you, take care. चला ओके बाय.